हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत आज ॲडव्हान्टेज विदर्भ खासदार औद्योगिक महोत्सवाचं उद्घाटन नागपूर विद्यापीठाच्या अमरावती रोडवरील मैदानात काही वेळात होणार आहे. यानंतर मुख्यमंत्री फडणवीस नागपूरच्या मध्यवर्ती वस्तू संग्रहालयात शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करून कविवर्य सुरेश भट सभागृहात प्रदर्शनाच्या मुख्य कार्यक्रमाला संबोधित करतील. संरक्षण उत्पादन धोरण तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. पुण्यात चाकण इथं काल निबे लिमिटेडच्या वर्धापन दिन सोहळ्यात निबे डिफेन्स अँड एरोस्पेस लिमिटेडच्या अत्याधुनिक क्षेपणास्त्र संकुल आणि लघु शस्त्रास्त्र निर्मिती सुविधेचं उद्घाटन तसंच शिर्डी इथल्या सुविधेचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. शिवपांदन आणि शेतरस्ते समृद्ध करण्याबाबत नागरिकांच्या सूचना मागवण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं काल घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातल्या सर्वच शिवपांदन आणि शेतरस्त्यांची हद्द निश्चित करून त्यांची कामं दर्जेदाररित्या पूर्ण करण्याची सूचना बावनकुळे यांनी केली. पोलिसांच्या अडचणी प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही गृह, शालेय शिक्षण आणि सहकार राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी दिली. अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे गृहराज्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पोलीस कुटुंबियांसोबत संवाद मेळावा पोलिसथॉन इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. बांगलादेशी नागरिकत्व घुसखोरीच्या मुद्द्यावरून भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अकोल्याच्या रामदासपेठ पोलीस ठाण्यात 16 जणांची यादी पुराव्यासह सादर केली. अकोला जिल्ह्यात विविध भागात वास्तव्य करणाऱ्या 80 जणांची गैरमार्गानं जन्मदाखला मिळवून भारताचे नागरिकत्व मिळवण्याचा दावा सोमय्या यांनी यावेळी केला. या प्रकरणी सोमय्या यांचं बयान नोंदवण्यात आलं. लोकसभा निवडणुकीनंतर जन्म आणि जात प्रमाणपत्रासाठी प्राप्त झालेल्या अर्जातील नावं बांगलादेशी व्यक्तींची असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला आहे. नागपूर इथं काल झालेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडवर 4 गडी राखून विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत इंग्लंडच्या संघानं दिलेलं 249 धावांचं लक्ष्य भारतानं 49व्या षटकात 6 गडी गमावत पूर्ण केलं. मालिकेतला दुसरा सामना परवा 9 तारखेला ओडिशात कटक इथं होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवर ऐकू शकाल. नमस्कार.